आज आपल्यासोबत सामाजिक क्षेत्रात प्रचंड मोठं काम करणारे, वाचक क्षेत्रात ज्यांचं नाव लातूर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे, यांनाच परवाच पुण्यामध्ये स्वप्निल कोलते साहित्यरत्न पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. हा सन्मान कशामुळे केलेला आहे, का केलेला आहे, याचा पूर्ण आपण माहिती घेण्यासाठी आदरणीय अर्चनाताई पैके साहेब आज लातूरमध्ये आलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताईसाहेब, हा जो पुरस्कार तुम्हाला मिळालेला आहे हा का मिळालेला आहे?
नमस्कार, मी अर्चना सिद्धेश्वर पैके. वाचनाचा पुरस्कार हा माझ्या वाचनासाठी भेटलेला आहे, एक वाचक म्हणून भेटलेला आहे. लहानपणापासून मला वाचनाची अत्यंत आवड होती, जी माझ्या आईवडिलांनी माझ्यामध्ये रुजवली होती आणि पुढे ती मी वृद्धिंगत केली. आणि या वाचनाचा असा परिणाम झाला की माझ्या विचारांवर आणि माझ्या व्यवसायावर खूप चांगला परिणाम झाला. आणि मी वाचन करत गेली तसतशी माझ्याकडे पुस्तकांचा पण संग्रह होत गेला. लहानपणापासून जे काही वाचलं ते मी माझ्यामध्ये रुजवलं. एवढंच नव्हे तर मी वाचलेली पुस्तकं आणि त्याबद्दलची माहिती मी फेसबुकवर टाकायला सुरुवात केली आणि त्याचबरोबर माझ्या स्टेटसवर पण मी त्या पुस्तकांबद्दलच लिहित असे. आणि अत्यंत आवडलेली पुस्तकं जी मला वाटायची की ती लोकांपर्यंत जास्त जावीत त्यांना मी वर्तमानपत्रामध्ये द्यायची. त्यामुळे अनेक पुस्तकांचा अनेकांना खूप चांगला परिचय झाला आणि खूप साऱ्या लोकांचा मला त्यासाठी प्रतिसाद येत असे की तुम्ही पुस्तकावर लिहित जा, आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात पुस्तक वाचन होत नाही, परंतु तुम्ही लिहिलेल्या पुस्तकावरच्या माहितीमुळे आम्हाला पुस्तकांची बरीचशी माहिती होत आहे आणि चांगली पुस्तकं समजत आहेत. हे काम मी अतिशय मनाने करत असे आणि या पाठीमागे कुठलाही स्वार्थ नव्हता किंवा मला माहिती नव्हतं की असं पण कुठला एखादा पुरस्कार असतो जो वाचक म्हणून भेटला जातो. पुण्याच्या ईरा पब्लिकेशनतर्फे स्वप्निल कोलते साहित्यरत्न पुरस्कार मला प्राप्त झाला आणि यासाठी मला जेव्हा फोन आला तेव्हा मी अतिशय आश्चर्यचकित झाले, कारण असाही पुरस्कार असतो हे मला माहीत नव्हतं. परंतु तिथे गेल्यानंतर मला असं समजलं की हा 3 वर्ष झालं त्यांनी पुरस्कार देतात, महाराष्ट्रातून एखाद्या चोखंदळ वाचकास ते निवडतात, त्यासाठी ते स्वतः 3 ते 4 वर्ष ऑब्झर्व करतात की त्या वाचकाचं वाचन कसं आहे, तो निस्वार्थ आहे का, तो स्वतःपुरतंच वाचन ठेवतो का की इतरांना पण वाचनासाठी सांगतो, त्याची वृत्ती काय, त्याचं वाचनाबद्दलचं लेखन काय, या सर्व महत्त्वपूर्ण बाबी ते नोंद करतात. सोशल मीडिया असू दे, प्रत्यक्ष भेट असू दे किंवा आपण एखादी गोष्ट जर वर्तमानपत्रात दिली असेल तर ते स्वतः परीक्षण करणं असू दे, या सर्व गोष्टीतून ते वाचकासाठी निवडतात हे मला तिथं गेल्यानंतरच कळालं. आणि स्वप्निल कोलते साहित्यरत्न पुरस्कार हा एका मित्राच्या विचारांना जागृत करणारा जागृत ठेवणारा पुरस्कार आहे, जो लेखक उद्योजक शरद तांदळे सर आणि त्यांच्या पत्नी सौ अमृता तांदळे, ज्या प्रकाशिका आहेत ईरा पब्लिकेशनच्या, या आणि सर्वे सर्व आहेत, ते दोघंजण मिळून आणि त्यांची टीम मिळून हा जो पुरस्कार आहे तो आयोजन करतात. असा हा साहित्यरत्न पुरस्कार जो आहे तो मला वाटतं की मला भेटल्यानंतर तर अगदी आनंद झालाच. जशी मी आई झाली होती, माझी निर्मिती झाली होती एका मुलासाठी, तशीच पुस्तकांसाठी पण मी काहीतरी करू शकले. पुस्तकांमधून मी वाचकांपर्यंत पोहोचले, लेखकांपर्यंत पोहोचले, पब्लिकेशनपर्यंत पोहोचले आणि एक माध्यम ठरले चांगल्या गोष्टीसाठी. तर हा पुरस्कार फक्त माझाच नव्हे तर हा पुरस्कार प्रत्येक वाचकाचा आहे आणि माझ्या सर्व मित्रपरिवारांचा आहे, माझ्या उदगीरचा आहे, ज्या मातीमध्ये मला वाचन संस्कृती भेटली त्या गावाचा आहे. त्यामुळे हा सन्मान मला माझ्या आयुष्यातला एकमेव नव्हे तर अद्वितीय सन्मान असा वाटला गेला. धन्यवाद.
ताईसाहेब, खूपच धन्यवाद, कारण आपल्या माध्यमातून अनेक यासोबत तुम्ही वाचन जे करताय, वाचन करून आल्यानंतर तुमचं जे नॉलेज आहे तुम्ही एका विद्यार्थ्यापर्यंत वाटता का?
हां, यासाठी मला आणखीन एक आहे की माझं वाचन हे उदगीर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये सर्वांना माहीत आहे. त्यामुळे बऱ्याचशा कॉलेजेसमध्ये तसेच शाळांमध्ये मला बोलवलं जातं आणि वाचन या विषयावर वाचन संवर्धन करण्यासाठी माझं स्पीच असतं. त्या त्यावेळेस मी तिथे आवर्जून जाते. मुलांना वाचनाची गोडी लावावी यासाठी चांगल्या पुस्तकांनासुद्धा सजेस्ट करते, त्याचबरोबर वाचनाचे महत्त्व पण सांगते. हा एक मला स्वतःमध्ये सापडलेला एक विकासाचा मार्ग वाटतो, जेणेकरून मी येणाऱ्या मुलांनासुद्धा, म्हणजे फक्त माझीच मुले नाही तर जी काही छोटी मुले आहेत त्यांना वाचनाची गोडी लागून त्यांच्या विचारांना चांगले विचार भेटावेत आणि त्यांना चांगली ध्येय प्राप्त व्हावीत यासाठी सतत माझा प्रयत्न असतो.
ताई, तुम्हाला पुरस्कारामध्ये काय काय दिलं गेलं?
अगदी हा पुरस्कार म्हणजे मला असं वाटतं की खूप मोठा पुरस्कार आहे. या पुरस्कारामध्ये मला एक ट्रॉफी भेटली, जे सन्मानचिन्ह आहे. त्याचबरोबर स्वप्निल कोलते पाटील यांच्या नावाने जो सन्मानचिन्ह आहे ते भेटलं, त्यानंतर सन्मानपत्र भेटलं आणि त्याचबरोबर रोख रक्कम 1 लाख रुपये भेटली, जी माझ्या वाचनासाठी अतिशय प्रेरक आहे आणि अतिशय आश्चर्यकारकसुद्धा आहे. कारण माणसाचा छंद हा माणसाला कुठपर्यंत घेऊन जाऊ शकतो, माणसाची चांगली आवड माणसाला किती चांगुलपणा परत एकदा देते, याचा प्रत्यक्ष अनुभव याच जन्मामध्ये आपल्याला आत्ताच लवकरच भेटू शकतो. हा माझा एक स्वतःचा अनुभव आहे.
ताईसाहेब, खरंच खूप खूप धन्यवाद. आपल्याला खूप मोठा पुरस्कार भेटला आहे. पुण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये तुमचं नाव गेलेलं आहे. असंच तुमची प्रगती हो हे ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.